नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही चटण्या तर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या खाल्ला असाल, पण एकदा अशी टोमॅटो चटणी नक्की बनवून पहा, खूप छान होते. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो हे लालसरच झालेले असावेत. त्यानंतर आपण याचा देठाकडला भाग काढून घेतलेला आहे आणि टोमॅटो आपल्याला मधोमध कट करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण सगळे टोमॅटो कट करून घ्यायचे आहे. यातला आपल्याला बी वगैरे काही काढून घ्यायचे नाहीत. मी चारही टोमॅटो इथे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जे टोमॅटो आपण कट करून घेतलेले होते ते टोमॅटो यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. कट केलेली खाली साईड खालीच ठेवायचे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण हे टोमॅटो कढईमध्ये टाकून घेऊया. टोमॅटो हे एकावर एक ठेवायचे नाहीत. कढईत सगळ्या बाजूने व्यवस्थित बसतील इतकेच टोमॅटो आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो टाकल्यानंतर मी याच्यावर एक 7-8 पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे टोमॅटो 8 ते 10 मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. 8-10 मिनटानंतर आपण झाकण काढून पाहूया. आपले टोमॅटो हे छान शिजलेले आहेत. टोमॅटो कसे शिजले आहेत हे समजण्यासाठी आपण त्यावरची साल जर सहज निघाली टोमॅटोवरची तर आपले टोमॅटो हे व्यवस्थित शिजलेले आहेत असे समजावे. आता ही साल आपली सहज निघत आहे. मी सगळे टोमॅटोची साल ही चिमट्याच्या साहाय्याने काढून घेणार आहेत. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर गॅस बंद करून हाताने आपण ती साल काढून घेऊ शकता. आता मी या पद्धतीने सगळ्या टोमॅटोवरची साल काढून घेतलेली आहे. अगदी सहज अशी निघते. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे मॅशरने टोमॅटो एकदम बारीक असे आपल्याला करून घ्यायचे आहेत. टोमॅटो हे छान एकदम मऊ असे शिजले गेलेले आहेत. जर या एवढ्या वेळात तुमचे टोमॅटो शिजले नसतील तर परत त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. मी एकदम बारीक अशी ही टोमॅटो करून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊ. त्यानंतर मी इथे पाव चमचा साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे टेस्ट ही खूप छान येते. अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही टोमॅटो चटणी खूप छान लागते, अगदी चटपटीत अशी होते. तुम्ही पोळी, भाकरी किंवा अगदी भातासोबतसुद्धा ही टोमॅटो चटणी खाऊ शकता. एकदम मस्त अशी आपली टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. याला आपण काढून घेऊया. मी एका बाउलमध्ये ही टोमॅटो चटणी काढून घेतलेली आहे.
अगदी साधी, सोपी आणि कमी साहित्यात पण चटपटीत होणारी ही आपली टोमॅटो चटणी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.